दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की solapur_loksabha मतदारसंघामध्ये समाविष्ट असणारा pandharpur Mangalvedha मतदारसंघात आता भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू केला आहे. मंगळवेढा भागामध्ये भाजपचे आमदार समाधान आवताडे हे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात व्यूहरचना आखतायत आणि त्यांच्या रोज बैठका सुरूच आहेत. तर काँग्रेसची धुरा बी आर एस पक्षाचे नेते असणारे भगीरथ भालके यांच्यावर आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी म्हणून भगीरथ भालके यांनी आता मंगळवेढा आणि पंढरपूर भागामध्ये सभांचा सपाटा लावला आहे. मात्र याच दरम्यान शिरनांदगी या गावामध्ये भालके गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि यावेळी बोलताना त्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सांगितलं की भगीरथ भालके यांचे सततचे पक्ष प्रवेश जे होत आहेत, वेगवेगळ्या पक्षात ते जात आहेत, हे ह्याला कंटाळून, यासह त्यांच्या ध्येयधोरणाला कंटाळून आम्ही आता आवताडे यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहा ते कार्यकर्ते काय म्हणाले आणि यावर आमदार समाधान आवताडे यांची प्रतिक्रिया.
ज्या वेळेला आम्ही भालके परिवारात काम केलं त्यावेळेला अगदी इमानानं त्यांच्याशी गद्दारी न करता काटेकोरपणे पार्टीची धुरा हातात घेऊन समजा व्यवस्थित केलं. भारतनाना भालके यांचं नेतृत्व आम्हाला मान्य होतं. आम्ही त्यांच्या पाठीमागं त्यांच्या मुलांना काय हेवे दावे दोन दुसरं एकाला अंगाशी धरायचं, एकालाच अंगाशी धरायचं, पार्टी उद्या एका पार्टीत जायचं, बी आर एस मध्ये जायचं, तसं नाही मेळ लागला त्यांचं घसरलं म्हणून पुन्हा अजितदादाकडे जायचं, अजितदादाकडे नाही घसरलं म्हणून प्रणिती शिंदे शिंदे साहेबाकडे जायचं. हे जे पळापळीचं पळवापळवीचं राजकारण आम्हाला नाही पटलं. मग आम्ही ह्या गोष्टीचा सारासार विचार केला असता आम्ही या गोष्टीचा सारासार विचार केला असता आम्हाला दादांचं नेतृत्व पटलं, नेतृत्व पटलं. आम्हाला आमच्या गावाला ब वर्गात ब वर्ग दर्जातनं दोन कोटी निधी दिला. आमच्या रस्त्याची कामं मार्गी लावली, सभा मंडपाचं काम मार्गी लावलं. एवढी कामं मार्गी लावली असताना ही एवढा तळमळीचा कार्यकर्ता असताना मग विरोधक काय अफवा उठवतच असते ती, ही ह्या तानाजी सावंताकडून आणलं, ही ह्यांच्याकडून आणलं, मग असे कार्यकर्ते बोलत होते. बोलल्याबद्दल काय, पण मला काय म्हणायचं आहे, हनुमंतानं आणलं आणि सुग्रीवानं आणलं ना अंगदानं आणलं, त्या पाच जणांचा मेळ आहे म्हणून आणलं. तू चोरटेवणी तत्त कशाला गेला? ते पाच वेळा आहे ते म्हणतानाच ते रावणातनं लंकेतनं सीता इथं आली. मग ते अशा अनेक वल्गना करून त्यांनी अनेक गोष्टीची रचना करून लोकांना फसवणुकीचं काम करते ती. बरं, त्याच्यावर काय आमचं लक्ष नाही. त्यांच्या दोन दुसरं वागणं, त्यांची बेडवल चालणं, छाती काढणं, गुरमी ही पसंत नसल्यामुळं दादाचं नेतृत्व मान्य करून यशवंत खताळ ह्या नेतृत्व मान्य करून आम्ही ह्यात प्रवेश केलाय. माझा मित्र काशीराम कुळेकर रमेश आयवळे, अतुल चोपडे ही आम्ही एवढे जण आज प्रवेश केला.
पद्धतीनं अधिक वेगानं करू. सगळ्यांनी आपण एकमेकांना मागचं काय झालं शाजी ऐका आता आता जसं तू सांगितलं तसं मी सगळ्यांना सांगतो. मागचं काय झालं गेलं असलं काय चुका भूल ते सगळं आता सामावून घ्या. कुणाला काय कमी जास्त असेल तर या या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट सांगा. शहाजीराव आहेत, अंकुशराव आहेत, यशवंतराव, सगळेजण तुम्ही आहे, सगळे प्रमुखच आहे. तर या या निमित्तानं जे आता नवीन तर सदस्य सगळे आलेलीच आहेत, पण पहिलं तुम्ही काम केलेलंच आहे सगळं मिळून. यापुढे आपण अधिक जोमानं काम करू, जेणेकरून शिरनांदगीमध्ये जे पहिले प्रलंबित प्रश्न आहेत, काय रस्त्याचे असतील, कुठं आडवाआडवे असेल, कुठं राजकीय असेल, पाण्याचा प्रश्न आहे, तर हे सगळे प्रश्न या पुढच्या कालावधीत शंभर टक्के तुम्ही सगळ्यांनी साथ द्यायची हे सोडवायला. तर आपल्याला नुसतंच राजकारण करून बी आपल्याला चालणार नाही, आपल्याला यापुढं विकासाचं राजकारण केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गावातील भागातील लोकांना पाण्याचे, रस्त्याचे प्रश्न, विजेच्या समस्या त्या सगळ्या आहेत. आता अंकुशराव वगैरे कायम सारखं असतंय, त्यांचं सा पाणी आलं नाही, हे आलं नाही, चालू असतंय. तर अशाच पद्धतीनं सगळ्यांनी काय असेल त्या आपल्या अडचणी असतील शंभर टक्के सांगत जावा. आणि आपण आज तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की आपण गावातील सगळ्यात जास्तीत जास्त अडचणी आपण गावामध्ये जो असलेला बॅकलॉग आहे, जो आतापर्यंत जेवढा निधी दिलाय, तुम्ही आता म्हणत असाल एवढा निधी कधी आला नाही, पण यापेक्षाही अजून जास्त निधी अधिक स्पीडनं तुम्ही सुचवत जावा आणि मी देत जाईन. एवढं या निमित्तानं करू आणि गावाचा विकास शंभर टक्के करू.